आज खानिवली विभाग अनेक भाजप कार्यकर्ते भाजपमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला आहे, काय सांगाल?
या देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी ज्या पद्धतीने गेल्या अकरा वर्षापासून दिवस रात्र अहोना अहोरात्र मेहनत करत आहेत, सर्वसामान्यांसाठी काम करत आहेत, अनेक ऐतिहासिक योजना त्यांनी आणल्या, कार्यान्वित केल्या. आपण आज बघतोय की त्या योजनांचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना होतोय. आपल्या महाराष्ट्राचे यशस्वी कार्यतत्पर हुशार असे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यकुशल अशा नेतृत्वामुळे आपण बघतोय की महाराष्ट्र झपाट्याने विकासाच्या मार्गावर आहे आणि
बंद्रे मॅडम प्लीज थांबा.
आंबी
त्यामुळे निश्चितच भारतीय जनता पार्टीची ताकद पालघरमध्ये वाढलेली आहे आणि त्याचा सकारात्मक परिणाम येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये दिसेल असं मला खात्रीने वाटतं.
आगामी काळामध्ये जिल्हा परिषद निवडणुका येत आहेत, भाजप स्वबळावर लढणार का पालघर जिल्ह्यामध्ये?
महाराष्ट्र राज्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, देवेंद्रजी फडणवीस यांनी अशा प्रकारचा सूतोवाच केलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ज्या ज्या पक्षाचं बलाबल बघून स्थानिक पातळीवर निर्णय हा जिल्हाध्यक्षांनी घ्यावा आणि त्यामुळे मला वाटतं काही दिवसातच त्याबाबतचा निर्णय भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष भरतभाई राजपूत घेतील.
गेल्या चार दिवसांपूर्वी आंबिस्ता हायस्कूलमध्ये दोन मुलांची आत्महत्या झालेली आहे, त्याबद्दल काही चौकशीचे आदेश तुम्ही दिलेले आहेत का? आणि त्यामध्ये जे जबाबदार आहेत त्यांना कठोर कठोर कारवाई कारवाई होणार आहे का की नाही?
ज्या दिवशी दुर्दैवी घटना घडली त्याच्या सकाळीच मी आश्रमशाळेला भेट दिली. माझ्यासोबत माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाशजी निकम साहेब होते, स्थानिक कार्यकर्ते होते, त्यासोबत या जव्हार प्रोजेक्टच्या प्रकल्प अधिकारी बासूर मॅडम होत्या, इथले ॲडिशनल एस पी नरळे साहेब होते, स्थानिक वाडा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी इंद्रे साहेब होते आणि निश्चितच या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. जो दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्याबद्दल संताप व्यक्त होतोय, परंतु जे दोषी असतील त्यांना चौकशीअंती कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रशासनाला सांगितलं.
अशी बातमी आहे की दबक्या आवाजात अशी बातमी मिळते की ही हत्या नसून आत्महत्या आहे, त्याबद्दल तुमचं काय?
याचाच सखोल चौकशी माननीय पोलीस अधिकारी करतायत. मला वाटतं तीन ते चार दिवसात याचा अहवाल येणं अपेक्षित आहे आणि जे दोषी असतील त्यांना कारवाई करण्यात येईल. आणि या अगोदर संस्थेने सुद्धा तिथले मुख्याध्यापक आणि अधीक्षक यांना तात्काळ सस्पेंड केलेलं आहे आणि अधिक चौकशीअंती याबाबत निर्णय घेतला जाईल.
सर, अ, तुम्ही अ, या ज्या आश्रमशाळा आहेत यांना शासनाकडून कोट्यावधीचा निधी उपलब्ध मिळत असतो आणि त्यावर ह्या आश्रमशाळा चालत असतात, परंतु या आश्रमशाळेला कुठल्याही प्रकारची संरक्षण भिंत असेल किंवा सी सी टी व्हीचे जे अ, क- कॅमेरे असतील, असा कुठल्याही प्रकारचा त्या- त्यांनी दो म्हणजे अ, केलेला नाही. त्यामुळे जे शिक्षकांवर जी कारवाई झाली किंवा त्या अधीक्षकावर कारवाई झाली, त्याचप्रमाणे त्या संस्थेवर काय कारवाई शासना शासन मान मान्यतेने होईल का?
अनुदानित आश्रमशाळा त्यांना अनुदान जे जे मुलं प्रवेशित असतात त्यांचं अनुदान मिळत असतं. शासकीय ज्या आश्रमशाळा असतात त्या शासकीय आश्रमशाळांना ज्या पद्धतीने फॅसिलिटीज असतात त्या अनुदान आश्रमशाळा नसतात, कारण संस्थेच्या माध्यमातूनच ह्या सगळ्या व्यवस्था उभ्या कराव्या लागतात. निश्चितच मुलांच्या संरक्षणासाठी कार्यपद्धती असली पाहिजे, भिंत असली पाहिजे आणि ज्या काय त्रुटी असतील त्या दूर करून संस्थेने निश्चित याची जबाबदारी घेतली पाहिजे.
भिवंडी मनोर रस्ता साठी आपण एक उपोषण झालं होतं, आपण स्वतः ते उपोषण सोडवण्यासाठी होतं, परंतु अजूनपर्यंत त्या रस्त्यावर हलगर्जीपणा दिसतोय.
सर, वाडा भिवंडी महामार्ग.
त्याला नक्की जबाबदार कोण आहे?
वाडा भिवंडी
हां,
अनेक ठिकाणी अतिक्रमण आहे, वन विभागाच्या अखत्यारीत जागा पण आहे, त्यातून अजून काढलेलं नाही अतिक्रमण.
अतिक्रमणं काढली जात नाहीत अजूनपर्यंत.
असं आहे की मागील काळामध्ये सुप्रीम कंपनीने ज्या पद्धतीने काम केलं ते अतिशय सदोष होतं आणि त्यामुळे त्यांच्याकडून ते कॉन्ट्रॅक्ट काढून घेण्यात आलं, नवीन कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलेलं आहे. मागील काळामध्ये काही रस्त्याचा भाग निर्माण झालेला आहे, परंतु ज्या पद्धतीने अवजड वाहतूक मुंबई अहमदाबाद नॅशनल हायवेवरील जी इकडे वळवण्यात आली आणि त्यामुळे वाडा भिवंडी हा रस्ता न भूतो न भविष्य ते इतका खराब झाला, त्याचा अतिशय दुष्परिणाम, अपघात, मृत्यू असे आपल्याला या पावसात बघायला मिळाले. अतिशय दुर्दैवी आहे, परंतु निश्चितच त्याची जबाबदारी घेऊन ईगल कंपनीने, प्रशासनाने मागील काळाचे आंदोलन झालं त्यानंतर साधारणतः आठ ठिकाणी दुरुस्तीचं काम आणि चार ठिकाणी नवीन काम हे घेण्याचं मान्य केलं, ते लवकर सुरू झालेलं आहे. आणि त्याबाबतची एक समिती प्रत्येक तालुका वाईज म्हणजे भिवंडी तालुका आणि वाडा तालुक्याला निर्माण करणं, प्रांत अधिकारी, वृत्तपत्रकार आणि इतर अधिकारी अशांच्या माध्यमातून एक चौकशी केली जाणार आहे.
चौकशी समिती निर्माण केली जाणार आहे आणि त्या चौकशी समितीच्या माध्यमातून त्या रस्त्यावर देखरेख ही ठेवली जाईल.
आ, प्रम
खानिवली कंसाड हा रस्ता पण भयानक खराब झालेला आहे. आपण स्वतः त्या रस्त्याने आता प्रवास केलेला आहे आणि या ठिकाणी बरेचसे अवैध धंदे सुद्धा चालत आहेत, याकडे कसं बघता?
नाही, अवैध धंदे जर असतील तर निश्चितच पोलीस प्रशासनाला सांगून त्याबद्दल आळा घातला जाईल.
प्रमोद पवार यांच्या आमरण उपोषणाला आपण भेट दिली, तुमच्या स्वतःच्या शुभ हस्ते ते उपोषण सुटलं गेलं. प्रमोद पवार यांनी केलेलं आमरण उपोषण वाडा भिवंडी रोडसाठी होतं, पण तरीही त्यांनी एस पी ऑफिस ठाणे आणि तहसील कार्यालयाचा ठाणे दंडाधिकारी यांच्याकडे जीवाला धोका आहे अशा पद्धतीने माझा अर्ज दिलेला आहे आणि समोरील ठेकेदार यांचा क्राईम रेकॉर्ड आहे, क्रिमिनल रेकॉर्ड आहे, तर त्याबद्दल काय आपलं मत आहे की उपोषणकर्त्यांना अशी भीती का वाटावी?
उपोषण करताना खरं तर अशी भीती वाटायला काय कारण नाही, परंतु तशी जर भीती असेल तर निश्चितच पोलीस अधीक्षक याची दखल घेतील आणि योग्य ते प्रोटेक्शन त्यांना देतील.
वाडा भिवंडी महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनला आहे. एकीकडे बघला सुप्री बडोदा महामार्ग, असे महामार्ग जलदगतीने काम चालू आहे, पण हा वर्षानुवर्ष या महामार्गावरची जी दुरवस्था आहे तीच त्याच पद्धतीने आहे. केंद्रामध्ये सरकार आपलं आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, तर आपण कोणत्या दृष्टिकोनाने ह्या रस्त्यासाठी बघ बघणार?
कसं सरकार इकडे तिकडे असं काय प्रश्न नाही आहे. मागील जो निधी इथे मंजूर झालेला आहे, दुर्दैवाने मेमध्ये पाऊस सुरू झाला आणि ऑक्टोबरपर्यंत पाऊस सुरू आहे. दोन महिने जो कालावधी त्या कंपनीला मिळाला पाहिजे होता रस्ते का काम करण्यासंबंधी, तो मिळाला नाही. परंतु जे आत्तापर्यंत त्यांनी काम केलेलं आहे ते चांगल्या दर्जाचं आहे, परंतु ते अधिक वेगवान झालं पाहिजे. आणि मागील काही दिवसापूर्वी जे आंदोलन झालं अंबाडीला प्रमोद पवारांच्या माध्यमातून, त्यावेळेस प्रशासनाने आणि कंपनीने सुद्धा हे मान्य केलेलं आहे. आठ ठिकाणी ॲट ए टाईम आठ ठिकाणी दुरुस्तीचं काम हाती घेण्यात घे घेणार आहेत ते, आणि चार ठिकाणी हे नवीन काम नवीन काम हे घे सुरू करणार आहेत. आणि त्याच्यामुळे याचे नियंत्रणसुद्धा समिती जी बनवणार आहेत त्याच्या त्या माध्यमातून त्याच्यावर नियंत्रण ठेवणार आहेत. आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींचं बॅनर, किती कोटींचा रस्ता आहे, कोण करतंय, आतापर्यंत किती झालेलं आहे, सगळ्यांचा ठिकठिकाणी दर पाच ते सहा किलोमीटरवर अशा प्रकारचे जे बॅनर बोर्ड्स हे लावण्यात येणार आहेत. त्यामुळे सर्वसामान्य जनतेला सुद्धा समजेल की काम कशा पद्धतीने होतंय, कोण करतंय आणि त्याचा सध्याचा स्टेटस काय. त्यामुळे मला वाटतं पुढच्या पावसाळ्यापर्यंत वाडा भिवंडी रोड हा चांगल्या रीतीने एक लेन तरी निश्चितच झालेली असेल असं मला खात्री वाटते.
या महामार्गासाठी एक म्हणजे प्रत्येक ठिकाणी एक समितीची स्थापना करणार आहेत असं सांगण्यात आलं, हे खरं आहे?
प्रत्येक तालुक्यानिहाय समिती करणार आहे. त्यामुळे प्रांत अधिकारी असतील, स्थानिक काही वृत्तपत्रकार असतील, काही निवृत्त न्यायाधीश असू शकतील. त्यामुळे तीन ते चार जणांची समिती असेल आणि त्यांच्या माध्यमातून त्या रोडची जी दर्जा आहे तो चांगल्या दर्जाचा आहे की निकृष्ट आहे ह्याबाबतचा निर्णय ते बघून घेतला जातील आणि पुढे ते त्याबद्दल अहवाल देऊ देऊ शकतात.
वाढवण बंदर आपल्याकडे आलेलं आहे, तर तरुणांसाठी कशामध्ये नोकऱ्या उपलब्ध होतील?
वाढवण बंदराच्या अनुषंगाने साधारणतः या जिल्ह्यामध्ये डायरेक्ट आणि इनडायरेक्ट साधारणतः दहा ते बारा लाख नोकऱ्या ह्या निर्माण होणार आहेत, रोजगार निर्माण होणार आहेत, स्वयंरोजगार निर्माण होणार आहेत आणि मला वाटतं की त्याचा डायरेक्टली इनडायरेक्टली परिणाम पूर्ण पालघर जिल्ह्यावर होणार आहे. तिथे लागणारे जे काय कुशल असणारे कारागीर असतील, कामगार असतील, तंत्रज्ञ असतील, इंजिनियर्स असतील, त्या सगळ्यांना जे अनस्किल असतील त्यांना स्किल करून तिथे त्यांना ज्यांना ज्यांना सर्टिफिकेट मिळणार आहे त्या सगळ्यांना तिथे सामावून घेतलं जाणार आहे. आणि येणाऱ्या प्रकल्पांविषयी जे काय तिथे इनडायरेक्टली नोकऱ्या मिळणार आहेत, रोजगार, जसं टुरिझम आहेत, रिसॉर्ट्स आहेत किंवा शॉप्स आहेत किंवा अशा अनेक गोष्टी आहेत ज्याचा इनडायरेक्टली लाभ होऊन त्याचा प्रचंड परिणाम ह्या जिल्ह्यावर होईल आणि तो सकारात्मक परिणाम होईल असं मला वाटतं.
सर, आपण आपल्याबद्दल जर जिल्ह्यामध्येच झालं तर सांगतात की आमदार आहेत जे कामाच्या कामाचा दृष्टिकोन एकदम फास्ट गतीने बघतायत. जशी आज तुम्ही घोषणा केली की विक विक्रमगड ते नाशिकपर्यंत जी रेल्वेचं जाळं तुम्ही पसरवणार, तसंच तेच रेल्वेचं जाळं आमच्या वाडा तालुक्याला प्राप्त होईल का?
शंभर टक्के मी माझ्या संसदेच्या पहिल्याच अधिवेशनामध्ये भिवंडीपासून कामज, अंबाडी, कुडूस, वाडा, विक्रमगड हा डहाणू नाशिक रेल्वेला जोडणारा महामार्ग रेल्वेचा मार्ग असावा ह्या दृष्टिकोनातून मी माननीय रेल्वे मंत्र्यांना मी पत्र दिलेलं आहे. त्या अनुषंगाने त्या येणाऱ्या काळामध्ये त्याचा विचार होईल, कारण डहाणू नाशिक रेल्वे जी आहे तिचा आता सर्वे होतोय, त्याची मागणी सर्वप्रथम एकोणीसशे एक्कावन्नला या जिल्ह्याचे प्र पहिले खासदार महाराजा यशवंतराव मुकणे यांनी केली होती, परंतु मध्यंतरी काळात ती निधी नसल्यामुळे तो काय झालं नव्हतं. परंतु सातत्याने मी मागणी लावून धरली, माननीय रेल्वे मंत्र्यांनी सकारात्मकता घेतली आणि त्या सर्वेसाठी दोन कोटी त्यांनी मंजूर केलेले आहेत आणि आता सर्वे सुरू झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये ती सर्वेचा रिपोर्ट अहवाल आल्यानंतर निश्चितच हा रेल्वे मार्ग झालेला दिसेल आपल्याला.
सर, इथून गाडी जात नाही.